मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दोन हजार पंचवीसची जी काही नगरपरिषदेची सार्वत्रिक निवडणूक लागलेली आहे, दोन डिसेंबरला त्याचं मतदान आहे आणि त्या निवडणुकीचा प्रचाराचा नारळाचा शुभारंभ आज बावीस अकरा पंचवीस रोजी या ठिकाणी संपन्न झाला. भारतीय जनता पार्टीच्या वतीने जे काही बावीस उमेदवार आज रिंगणात आहेत त्यांचा हा प्रचार नारळाचा कार्यक्रम होता. या निमित्ताने मागच्या पंचवार्षिकमध्ये आम्ही जे काही विकास कामं केलेली आहेत त्यावरती आम्ही ही निवडणूक घेतोय. याचं कारण की समोरून मला असं वाटतं की त्या पद्धतीचे पॅनलच नाही आहेत, कारण की दोन्ही दोन पॅनल एकंदर झालेले दिसत आहेत आणि दोन्ही पॅनल हे लंगडे आहेत. एकाला एक जागा कमी, एकाला आठ जागा कमी आहेत. आणि विड्रॉलच्या वेळेस तर आम्हाला काही वेगवेगळ्या गोष्टी कळाल्या की काहींनी उमेदवार डांबून ठेवले वगैरे अशाही घटना घडल्यात, परंतु त्याच्याशी आमच्या भारतीय जनता पार्टीचा काही संबंध नाही आहे. त्यामुळं त्याच्यावरती फार भाष्य करण्यापेक्षा आजच्या या प्रचार निवडणुकीच्या नारळाच्या निमित्ताने भविष्यात मला पूर्ण खात्री आहे की शंभर टक्के देवळालीची जनता ही आमच्यावर संपूर्ण विश्वास दाखवेल. दोन हजार एकवीसच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने देवळाली सोसायटीला आमच्या पॅनलला तेरा झिरोचं बहुमत दिलं होतं, त्याच पद्धतीने आत्ताही देवळाली प्रवरा नगर परिषदेच्या निवडणुकीत देवळालीची संपूर्ण जनता ही बावीस झिरोच्या आकड्याने आम्हाला विजयी करेल हा विश्वास मला या निमित्ताने वाटतो. आणि या विश्वासाच्या आधारावर आधारावर मी आपल्याला सांगू इच्छितो की देवळाली प्रवरा शहरामध्ये आत्ताची रस्त्यांची जर परिस्थिती बघितली तर जलसंधारणची जी कामं झाली, ज्यामुळे वॉटर टेबलमध्ये आत अनेकदा फरक पडतो वर्षभरात, त्यामुळे असेल किंवा इतरही काही भूमिगत गटर योजनेची कामं चालू आहेत त्यामुळे असेल किंवा जड वाहतुकीमुळे असेल, रस्त्यांची प दुरावस्था झालेली आहे. त्याला प्रथम सर्वप्रथम आमचं प्राधान्य राहील ते त्या रस्त्यांना राहील. वाड्या वस्त्यांवर देवळाली विखुरलं गेलेलं आहे आणि देवळ ह्या विखुरलेल्या देव वाड्या वस्त्यांवरती देवळालीचा मुख्य धंदा देवळालीच्या गावकऱ्यांचा हा शेती आहे आणि या शेतीवरती मुख्य पीक हे ऊस आहे आणि सध्याच्या परिस्थितीत बिबट्यांचं प्रमाण सगळीकडेच वाढलं आहे, तोही त्रास वाड्या वस्त्यांवरच्या नागरिकांना होतोय. त्यामुळे स्ट्रीट लाईटची व्यवस्था होणं हे खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर सांडपाणी व्यवस्थापन जे आहे त्यासाठी भूमिगत गटार योजना उत्कृष्ट पद्धतीने काम होऊन लवकरात लवकर कार्यान्वित होणं गरजेचं आहे, त्यावरही आम्ही काम करतोय. त्याचबरोबर अगदी सांगायचं झालं तर सेल्फ सस्टेनेबल सिटी जर करायची झाली तर उद्या पाणी योजना जर शासनाच्या निधीवर न चालवता आपल्या पालिकेच्या उत्पन्नातून चालवायची वेळ आली तर मला असं वाटतं की त्यासाठी देवळाली प्रवरा नगर परिषद आज समर्थ नाही आहे. त्यासाठीचं ती योजनेचा जो काही खर्च आहे त्याच्यात सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो लाईट बिल आहे. सगळ्यात जास्त लाईट बिल हे नगर परिषदेला येतं, ते पाणी योजनेचं येतं आणि त्याच्यावरती पर्याय म्हणून अगदी मुळा डॅमच्या जिथे आमचं पंपिंग स्टेशन आहे, जिथून पाणी उचललं जातं डॅममधून आणि ते पाणी इकडे प्रसादनगरच्या इथे प्युरिफिकेशनचं जे काही प्लांट आहे तिथे येतं, तर त्या डॅमवरतीच एक मोठा सोलर प्रोजेक्ट उभा करायचा आणि या सगळ्या योजनेसाठी लागणारी वीज निर्मिती ही त्या सोलरच्या माध्यमातून करायची, हेही आमचं टार्गेट आहे. अशा अनेक, म्हणजे मी तर हे आपल्याला अगदी थोडं सांगतोय, कारण आमचं स्वप्न की आपण जसं परदेश फिरायला जातो, परदेशात विकास होतो, मग आपल्या इथे का नाही, हे स्वप्न उराशी बाळगून काम करणारी आम्ही लोकं आहोत आणि त्याच पद्धतीचं कामकाज इथून पुढच्या काळा काळात देवळालीमध्ये करण्याचा आमचा मानस आहे. त्यामुळे आपल्याही सर्वांच्या माध्यमातून मी पुनश्च एकदा देवळालीच्या सर्व जनतेला या विनंती करेल, हक्काने मागणं घालेल की माझ्याबरोबर माझ्या एकवीस सहकाऱ्यांना देवळाली प्रवरी प्रवरा नगर परिषदेच्या निवडणुकीत बहुमताने निवडून द्या. धन्यवाद.